बीड जिल्ह्यातील तरुणांनो, तुम्ही बेरोजगार आहात का? स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न पाहत आहे का? तर ही सुवर्णसंधी अजिबात चुकवू नका. भारतीय स्टेट बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था S B I R S E T I Beed घेऊन येत आहे तीस दिवसीय To-Wheeler Mechanic मोफत प्रशिक्षण. होय, हे प्रशिक्षण पूर्णपणे शंभर टक्के मोफत आहे. अनुभवी प्रशिक्षकांकडून प्रत्यक्ष प्रात्यक्षिक, मोफत जेवण आणि निवास व्यवस्था, पुस्तक, रजिस्टर, पेनसह शैक्षणिक साहित्य, उद्योजकता विकास प्रशिक्षण, बँक कर्जासाठी प्रकल्प अहवालाची मदत, प्रमाणपत्र आणि तब्बल दोन वर्षांचा व्यवसाय पाठपुरावा. पात्रता: वय अठरा ते पंचेचाळीस वर्षे, किमान सातवी पास आणि फक्त पस्तीस प्रशिक्षणार्थींची मर्यादा. प्रशिक्षण कालावधी: एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. ठिकाण: भारतीय स्टेट बँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, एस पी ऑफिस समोर, एस बी I bank Shivajinagar शाखा, दुसरा मजला, बार्शी रोड, बीड चार तीन एक एक दोन दोन. आजच संपर्क साधा: नऊ सात सहा चार सहा सात सात नऊ सहा आठ. चला तर मग, नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे उद्योजक बनूया.